शीतल
काय हो?
मळ्यात जायचं आवरलं का?
हा एका डबेच पॅक करत होते झालं आवरलं.
ए निकिताला काय झालं झोपायला?
पोट दुखतंय माझं.
उठ उठ मळ्यात जायचं कांदे काढायला.
पोट दुखतंय.
का
उठ चाल बाई बायानी भेट राहिल्या.
हिचं कसं आहे काम असलं काय तवाच हिचं पोट दुखत आहे.
चल आजच्या उद्याच्या दिवस ये नको नाटक करू उठ चल
पण मी काम बिम काय नाही करणार.
तुला जेवढं जमल तेवढं काम कर.
तुला जेवढं करता येईल तेवढं कर नाही झाडाला बसले आंब्याच्या झाडाला चल
उ- हा उठत बसत काम कर.
चालेल
चल
पण इड घरी कोण नाही आता मळ्यात चल आमच्या सोबत
चला गावात
चालेल
गावात जाता जाता आहे ना एखादी मेडिकल मधून गोळी घेऊ.
दरवाजा गेला.
ए निकिता कुलूप लाव बरं तो हाताने लाव पॅक लाव.
पप्पा गाडी उघडली तर लॉक बटन दाबा.
हा हा लावितो बस गाडीमध्ये चल.
चला
सकाळी सकाळी गेलं म्हणजे ना लवकर होतंय जरा.
हा चला.
अरे पण तुम्हाला इतका वेळ लागतोय घरी इतका टाइमपास करीत आहे तुम्ही.
अहो टाइमपास कायच धुणं भांडे सगळं काम चाला त्या.
पप्पा पप्पा
काय रे?
काय
पप- इथं कोण बसली
ए बाई
ही हा खरंच कोण आहे तिथं?
बाई उठा नाही कोण आहे अशी
उठत पण नाही ती.
हा ना.
ती कोण आहे
रडती
निकिता जाऊन पाहते का तू?
हाय मा- मला भीती वाटायला.
जाय का तू जाय.
मला भीती वाटते पण
मला पप्पा कोणी जात नाही तर मग तुम्ही जाऊन या ना.
हा. ए वय ना तू जाय.
थांबा, पाव तर लागला आपला रस्ता अडवलाय मळ्यात जायचं
मग? मला जायचं एक तर टाइम झालाय हा काय नाही तर माग बस गपचूप
पप्पा मला ब्या वाटत आहे
नाही पाहते.
मला आता घामच फुटलाय कोण आहे.
होय माग बस. काय ती बाई बाई रस्त्यात बसली काय कळा ना मला तर.
हा
एक तर मला जायला उशीर झालाय
पप्पा
काय आता काय होतं का नो
आणि ती रडती पप्पा.
रडती तिचं तोंड दिसा ना केस पुढे तिचे
हा.
हा कोण आहे काय माहिती बाई?
हे बाय ना ही शीतल पाय ना काय घाबर राहिली.